नमस्कार मी प्रियांका पाटील आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकरायची न्यूज आज आपण घडणाऱ्या घडामोडींवर टाकूया अहिल्यानगर शहरातील मार्कंडेय मॉर्निंग ग्रुप आयोजित विठ्ठलाची वारी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न अहिल्यानगर शहरातील मार्कंडेय मॉर्निंग ग्रुप आयोजित विठ्ठलाची वारी मोठ्या उत्साहात नागरिकांनी सहभागी होऊन भरपूर आनंद लुटला रोज सकाळी मॉर्निंग वॉकला येणारे ज्येष्ठ नागरिक महिला वर्ग सर्वांनी मिळून काढलेली आषाढी एकादशी निमित्त सिद्धीबाग येथील सिद्धेश्वर मंदिरातून महादेवाचे व विठ्ठलाची महाआरती माननीय राजूमामा जाधव यांच्या हस्ते आरती करून सर्व भक्तांना राजूमामा जाधव यांनी खिचडी वाटप करून दिंडीची सुरुवात करण्यात आली तोपखाना नेता सुभाष चौक चितळे रोड चौपाटी कारंजा दिल्ली गेट नेप्ती नाका मार्कंडेय ये संकुलन येथे समारोह करण्यात आला यावेळी सर्वांनी विठ्ठल रखुमाई नामस्मरण करत फुगडी खेळून भरपूर आनंद लोटला व मार्कंडेय संकुलन येथे सर्व ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने विठ्ठल रखुमाईची आरती करण्यात आली प्रसाद वाटप करण्यात आले या सोहळ्यात चहा पाणी केळी वेपर्स वाटप करण्यात आले अहिल्यानगर शहर प्रतिनिधी सागर सब्बान ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनेलला सबस्क्राइब सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर करा